जर कान्होपात्रेनं आपलं आयुष्य कृतार्थ करावं का? एका वेशीची मुलगी भक्ती करून धन्य झाली, कान्होपात्रेला देवान मंदिरात जागा दिली. मायबाप देवानं सुद्धा अशा मुलीला आपलंसं करावं. अजून आयुष्यामध्ये काय आहे, ठीक आहे ना. आणि तशीच ही आई होती महाराज, पोटची पोरगी नाहीत, पोटची मुलं नाहीत, परंतु आज ती मुलं सुद्धा आपली मानण्यामध्ये आणि तेवढं प्रेम देण्यामध्ये ही एक वेगळी ताकद असते महाराज, ठीक आहे ना. सख्या करता कुणीही रडतं, आपलं म्हणून कुणीही रडतं, परंतु महाराज परक्याचा असून सुद्धा त्याला आपलं म्हणून जीव लावणं मायबाप ही मोठी कला असते, ठीक आहे ना. आणि या मुलांच्या पोटी हा असाच भाव तयार होतो आणि त्यामुळे देव सुद्धा सांगतो महाराज आम्हाला सुद्धा भक्ताचं वेड लागतं का? कारण भक्त रात्रंदिवस फक्त आमचं गुणगान करत असतो आणि गुणगान करणाऱ्या भक्तासाठी देव काहीही करायला तत्पर असतो. जनाईसाठी देवानं झाडू मारावा, जनाईसाठी देवानं दळण दळावं, द्रौपदीसाठी देवानं वाचवण्यासारखी तिथं यावं, नामदेवरायासाठी देवानं प्रसाद खायला बाहेर यावं, चोखोबरायांसाठी देवानं मायबाप हो आपले दोन्ही हात परत द्यावेत. सुंदर असं मायबाप वर्णन पाहिलं तर साधू संतांच्या आयुष्यामध्ये देवाचं एक वेगळं स्थान आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये एक आपली आई आणि आपले वडील मायबाप देवाच्या स्थानाप्रित्यर्थ आहेत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, नामदेवरायांनी सुद्धा हट्ट करावा, देवा जोपर्यंत तू जेवणार नाहीस तोपर्यंत मी जाणार नाही. हा एका भक्ताचा देवाकरता असलेला हट्ट आहे. महाराज ही आई सुद्धा अशीच होती, जोपर्यंत आपला मुलगा जेवायला घरी येत नाही, अहो मुलाला तर कोणतंही विचारेल, परंतु आज आपल्या जावयाला सुद्धा घरी आल्याशिवाय न जेवणारी माईबापू ही माऊली होती. मग बारा वाजू दे दोन वाजू दे, मुलं शेतात असतील, मुलं नोकरीला असतील, तरी माईबापू आलेला मुलगा हा स्वतः जेवल्याशिवाय ती माऊली कधीही तोंडात घास घालत नव्हती. हे मी सांगत नाही, त्यांची नातलग सांगतात महाराज. आणि जी माणसं आपल्या आंतरिक तळमळीने ह्या गोष्टी सांगतात खरंच ती माणसं तशी जगलेली असतात. कारण असं सांगणं सुद्धा का, कारण एखादं चांगलं वागत असलं तरी शेजारचं कधी त्याच्याबद्दल चांगलं सांगत नाही, त्याचे वाईट गुण कसे पहिल्यांदा सांगता येतील हेही सांगण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणून चांगलं वागणाऱ्याचं नाव हे चांगलंच निघतं. म्हणून मला जाता जाता सांगावंसं वाटतं, एक देह मिळाला, एक आयुष्य मिळालं तर आपण चांगलं का वागू नये महाराज? वाईट वागल्यानं सुद्धा नाव निघतं आणि चांगलं वागल्यानं सुद्धा नाव निघतं, तर आपण चांगलंच का घेतलं पाहिजे याचा विचार प्रत्येकाने करावा. कारण या आजींकडे पाहिलं तर मला जीवन कसं जगावं आणि एका घरामध्ये दोन स्त्री असताना ते कुटुंब कसं ठेवावं, मायबाप हा सुद्धा आदर्श ही माय ठेवून गेले. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, कारण भक्तांनी सांगावं, देवाला पाहिल्यानंतर आमची अवस्था कशी होते. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन,
पाहिला पाहिला नंदाचा नंदन पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
हे पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
तेने बेदिल तेने बेदिल तेने बेदिल मना, तेने बेदिल तेने बेदिल तेने बेदिल मन
मन मन मन मन पाहिला पाहिला
नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
एका जनार्दने लढी बाळ बाळकाना, गोपाळास खेळे कान्हा कुंज वनाला. एका जनार्दने लढी बाळ बाळ कान्हा, गोपाळास खेळे कान्हा कुंज वनाला. तेने बेदिल
तेने वेदिले तेने वेदिले मन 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 तेने वेदिले तेने वेदिले तेने वेदिले मना पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
तेने बेधिले मना, पाहिला नंदाचा नंदन. देवाला पाहिल्यानंतर गोप गोपिकांची अशी अवस्था होते, भक्ताची अशी अवस्था होत असते. त्या आईचं हृदय सुद्धा असंच आहे महाराज. आपल्या बाळाला समोर बघितल्याशिवाय आईचं हृदय भरत नाही. मुलगा समोर असला की महाराज आईच्या चेहऱ्यावरचा आनंद काय वेगळाच असतो. एक मुलगा देश सेवा करत असावा, ठीक आहे ना महाराज. देशासाठी सेवा करायला मेन हे सुद्धा परम भाग्य आहे. त्यामुळे त्या दादालाही माझं वंदन आहे की जो आज देशाकरता सेवा करतोय महाराज. त्यामुळं पुण्यवानाच्या नशीबवानाच्याच पोटी अशी मुलं जन्माला येतात की महाराज ती दुसऱ्याच्या सेवेप्रित्यर्थ आपलं जीवन जगतात, ठीक आहे ना. आज आपल्या खटाव तालुक्यामध्ये, आज आपल्या कोरेगाव तालुक्यामध्ये, आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये असे अनेक दादा आहेत महाराज की ज्यांनी देशासाठी आपला प्राण गमावला. आज आम्ही महाराज त्यांना कधीही ते मेले असा शब्द कधी येत नाही. काय झाले? शहीद झाले, अमर झाले, ठीक आहे ना महाराज. अहो त्यांची सेवाच इतकी सुंदर आहे ना की त्यांनी देशासाठी जीवन जगावं महाराज, ठीक आहे ना. ए मेरे वतन के लोगो जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. ए मेरे वतन के लोगों. खूप सुंदर आहे महाराज, ठीक आहे ना. आता सव्वीस जानेवारी होऊन गेली बघा. सुंदर असे मी गाणे ऐकतो ना त्यावेळी रडायला होतं. आणि घरात जर एखादा देशसेवक असेल तर महाराज त्या दादाला जाऊन विचारा, बिचारा त्यांना सुद्धा माहीत नसतं ही सुट्टी काटून आपण गेलोय खरं, परंतु पुन्हा आपण आपल्या कुटुंबाला बघेल की नाही हे सांगू शकत नाही. त्यामुळं महाराज या कुटुंबामध्ये जी काम करणारी लोक असतात ना महाराज, त्यांचे आई वडील सुद्धा खूप धिटवान म्हणावे लागतील. कारण त्या आई वडिलाला ज्यावेळी प्रश्न केला जातो, अहो तुमचा मुलगा देशाकरता शहीद झाला, खरंच तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला दुःख झालं का? त्यावेळी काही आई वडिलांनी ज्यावेळी मुलाखती घेतल्या त्यावेळी दिलेली उत्तर आहेत महाराज. त्या आई वडिलाला पुन्हा पुन्हा नमस्कार आहे. त्यांनी सांगावं, मला असं वाटतं की या मुलासारखा अजून एक मुलगा जर माझ्या पोटी असताना तर त्या मुलाला सुद्धा मी या मुलाच्या पाठीमागे देशसेवेसाठी पाठवलं असतं. महाराज हे त्या आई वडिलांची वाक्य आहेत, त्या आई वडिलांना नमस्कार आहे. का? कारण आपल्या स्वार्थाच्या हितानं जगणारी अनेक जण भेटतात, परंतु महाराज समाजाच्या हितानं जगण्याकरता तो साधू व्हावा लागतो, तो संत असावा लागतो. म्हणून जीवन कसं असावं? आपुली या हिता
असे जो जागता आपुलिया हिता, जो असे जागता आपुलिया हिता, जो असे जागता आपुलिया हिता, जो असे जागता.
आपुलिया हिता
धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया.
धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
कोळी कन्या पुत्र होते जे सात्विक, कोळी कन्या पुत्र होते कुळी कन्या पुत्र होती रे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती रे सात्विक.
म्हणून महाराज धन्य ते कुटुंब, धन्य ते आई वडील की ज्यांच्या पोटी अशी मुलं जन्माला यावी. आणि आईच्या पोटी सुद्धा दोन सुकन्या आहेत महाराज, परंतु आईवरती प्रेम कसं असावं? आपल्या आईवरती कुणीही प्रेम करतं, परंतु महाराज आईनं जरी प्रेम दिलं तरी त्या प्रेमाची कृतज्ञता आपल्याकडे असली पाहिजे ना. अन्यथा समाजामध्ये असंही चित्र बघायला मिळतं, महाराज आई वडील नाहीत म्हणून चुलत्या चुलतीनं सांभाळ करावा, परंतु ज्यावेळी मुलं मोठी होतात त्यावेळी महाराज चुलत्या चुलतीकडे डोकूनही बघायला वेळ नसतो. त्यामुळे केलेल्या उपकाराची जाणीव असणं हे प्रत्येकाकडं असणं गरजेचं आहे महाराज, ठीक आहे ना. त्यामुळे एखादा जरी उपकार केला तरी महाराज मरेपर्यंत विसरता कामा नये. आणि आम्हाला याची सवय, याचे गोड संस्कार आमच्यावरती असणं गरजेचं आहे. त्यामुळे त्या मुलींनी सुद्धा या आई करता डोळ्यात पाणी काढावं, सख्या आई करता कुणी सुद्धा रडेल महाराज, ठीक आहे ना. माझी आई माझी आई म्हणून आम्ही टाहू फोडो, परंतु त्या आईनं तसं प्रेम दिलं म्हणून महाराज त्या दोन्ही मुलींच्या डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय राहिलं नाही. त्या सुनांनी सुद्धा महाराज त्यांना आपली म्हणून समजावं. त्यावेळी मायबापो हा सगळा खेळ मायेचा, हा सगळा खेळ प्रेमाचा, हा सगळा खेळ फक्त आणि फक्त माणुसकीचा आहे. म्हणून आम्ही प्रेम करावं, परंतु परमार्थ सांगतो हे प्रेम आमचं देवावरती ज्यावेळी तल्लीन होतं ना त्यावेळी महाराज देव सुद्धा आमचा होत असतो. त्यावेळी तुकोबरायासारखं आम्हीही सांगू शकतो की महाराज आता कौतुक वाटतंय आमच्या आयुष्याचं, काय सांगावं, आता जे काही असेल ते फक्त रामनाम असेल. अभंगाचं तृतीय चरण.
कवतुक वाटे झाले या व्यथाचे, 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 कवतुक वाटे झाले या व्यथाचे. नाम मंगळाचे तेने गुणे, मंगळाचे तेने गुणे,
नाम मंगळाचे येणे गुणे, नाम मंगळाचे
तेने गुणे आता किती रे, पावलो विसावा आता किती रे, पावलो विसावा.
विठोबा रखुमाई.
हर हर हार.